गुरुपौर्णिमा, व्यासपौर्णिमा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुसाक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. हा श्लोक सांगतो की गुरु हेच ब्रह्मा विष्णू महेश आहेत, कारण ते आपल्याला आत्मसाक्षात्कारापर्यंत घेऊन जातात. गुरु शिष्य परंपरेचा स्मरण दिवस, ज्ञानदान करणाऱ्या प्रत्येक गुरुला नमन करण्याचा दिवस, साधना व आत्मचिंतनाचा दिवस. या दिवशी अनेक साधक ध्यान, जप, उपवास, व्रत करतात. गुरुच्या कृपेमुळे मोक्ष साधना शक्य होते. गुरु म्हणजे मार्ग, गुरु म्हणजे दिवा. गीतेत श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्ञानगंगा दिली, तो क्षणही गुरुतत्वाचे सर्वोत्तम उदाहरण आहे. आषाढ शुद्ध पौर्णिमेला म्हणजे या तिथीला आपण गुरुपौर्णिमा म्हणून साजरी करतो. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा किंवा व्यासपौर्णिमा असे म्हणतात. ज्यांनी महाभारतासारखे काव्य लिहिली त्या व्यासमुनींना वंदन करण्याचा, त्यांची पूजा करण्याचा हा मंगल दिवस आहे. त्यांच्या एवढे श्रेष्ठ गुरु आचार्य अद्याप झालेले नाहीत, अशी आपली श्रद्धा आहे. अशा या गुरूंना साक्षात देवाप्रमाणे मानावे असे शास्त्रात कथन केले आहे. एवढेच नव्हे तर महर्षी व्यास हे भारतीय संस्कृतीचे शिल्पकार आणि मूलाधार मानले जातात. ज्या ग्रंथात धर्मशास्त्र, नीतिशास्त्र, व्यवहारशास्त्र, मानसशास्त्र आहे असा सर्वश्रेष्ठ ग्रंथ त्यांनी लिहिला. आपल्या देशात रामायण महाभारत काळापासून गुरुशिष्य परंपरा चालत आली आहे. आपण ज्यांच्याकडून विद्या मिळवतो त्याच विद्येच्या बळावर आपण सर्वांचा उद्धार करीत असतो. अशा या गुरूंना मान देणे, आदराने कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले आद्य कर्तव्य होय. महर्षी व्यासांपासून अशी प्रथा रूढ झाली ती आजमितीपर्यंत. दत्तभक्तांसाठी हा पुण्यपावन दिवस. या दिवशी गुरुदत्तांचे पूजनाचे खूप महत्त्व आहे. या दिवशी भक्तिभावाने गुरूंचे पूजन करतात व गुरुदक्षिणा देऊन कृतज्ञता व्यक्त करतात. गुरुपौर्णिमा आपल्याला आठवण करून देते, ज्यांनी आपल्याला आपण कोण आहोत हे सांगितलं, असे गुरु, त्यांनी दिलेला मार्ग, ज्ञान आणि कृपा यासाठी आपण नतमस्तक होऊन त्यांचे ऋण मानावे. हेच खरे गुरुपौर्णिमेचे व व्यासपूजनाचे महत्त्व आहे. असेच धर्मशास्त्र समजून घेण्यासाठी नित्य कर्मकांड या चॅनलला सबस्क्राईब करा.